माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूरहून तेलगावला निघालेल्या एसटीला समोर येणाऱ्या टिप्परने जोराची धडक दिल्याने झालेल्या अपघातात 7 जण जखमी झाले. 5 जणांवरती किरकोळ उपचार करून घरी पाठवण्यात आले, तर 2 जणांना उपचारासाठी सोलापूरला पाठवले. एसटी चालकाने प्रसंगावधान राखून बस रस्त्याच्या खाली उतरवली, तरीही टिप्परने बसला धडक दिली. हा अपघात मंद्रुप निंबर्गी रस्त्यावरील निंबर्गी गावाजवळ रात्री 7:30 वाजण्याच्या सुमारास घडला. solapur तेलगाव ही एसटी MH 14 BT 3375 मुक्कामी चालक विजय लोबे व वाहक प्रशांत चेटेथर यांनी घेऊन निघाले होते. मंद्रुप येथील थांबा घेऊन एसटी निंबर्गीच्या दिशेने निघाली, तेव्हा एसटीमध्ये 40 प्रवासी होते. निंबर्गी गावासमोर 1 किलोमीटर अलीकडे एसटी आल्यानंतर समोरून भरधाव एका टिप्पर आला. ते पाहून एसटी चालकाने एसटी रस्त्याच्या खाली घेतली, मात्र तोपर्यंत टिप्परने धडक दिली. यामुळे आतील प्रवासी एकमेकांवर आदळले गेले. यामध्ये काही जणांना किरकोळ दुखापत झाली. या अपघातामुळे एकच गोंधळ उडाला. याची माहिती मिळताच मंद्रुप पोलीस घटनास्थळी दाखल झाले. निंबर्गीचे उपसरपंच पीरसाहेब हवालदार व पोलिसांनी जखमी रुग्णसेविकेमधून मंद्रुपच्या ग्रामीण रुग्णालयात त्यांना आणले. किरकोळ जखमींवर उपचार करण्यात आले, तर 2 जखमींना सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.